काल पहलगाममध्ये जो हल्ला झाला तो आपल्या भारत देशाच्या सार्वभौमत्वावर हल्ला झाला. अनेक निरा निअपराध लोक, ज्यांचा कुठल्याही राजकारणाशी, कुठल्या जाती धर्माशी संबंध नाही, असे लोक मारले गेले. अठ्ठावीस ते एकोणतीस लोक मारले गेले. त्याच्यामधले सात लोक, सहा लोक हे आपल्या महाराष्ट्रातले आहेत. हा सगळा दुःखवटा असून सुद्धा Sanjay Raut हा सातत्यानं मूर्खपणासारखे बडबड करत असतात. काय तुम्हाला याच्यातून हेतू साध्य करायचा आहे हे काय मला कळत नाही. आम्ही या घटनेसाठी amitshahचा राजीनामा घ्या आणि ते घेतल्याच्या नंतर सगळी परिस्थिती व्यवस्थित होईल असं तुम्हाला वाटतं का? तुम्हाला लाज वाटायला पाहिजे की या देशामध्ये आज जो सार्वभौमत्वावर झालेला हल्ला आहे, या हल्ल्याच्या संबंधाने आपण काय केलं पाहिजे, आपलं पॉलिसी मॅटर काय असलं पाहिजे, आपलं सैन्याची काय परिस्थिती असली पाहिजे आणि नेमकी चूक कुठं झाली, जेणेकरून निअपराध लोक, ज्या लोकांना कुठल्याच गोष्टीचं काही माहिती नसताना सुद्धा पर्यटनला गेलेल्या लोकांना जीव गमवावा लागला, याच्या संबंधाने तुमच्या उबाठाकडून काही संवेदना आहेत की नाहीत? का तुमच्या उबाठाकडून फक्त एकच आहे की महाराष्ट्रातल्या राजकारणापुरतं आणि बीएमसी डोळ्यासमोर ठेवून amitshahचा राजीनामा घ्या? साहेब, महाराष्ट्र हे पूर्वीसारखा नाहीये, हा देश पूर्वीसारखा नाहीये. आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय शहा साहेबांच्या नेतृत्वाखाली दोन हजार पंचवीसचा हा देश मार्गक्रम करत आहे. तेव्हा बारकाईने जर आपण जर कालची जी घटना जर पाहिली असेल तर आपल्या हे लक्षात येईल, धर्म म्हणून तुम्हाला, धर्म विचारून तुम्हाला गोळ्या घातल्या. म्हणून महाराष्ट्रातल्या जनतेला माझं नम्र आव्हान आहे की आपण जातीपातीमध्ये वाटल्या जाऊ नका, जातीपातीमध्ये तुम्ही विखुरल्या जाऊ नका, धर्माने एक या. तुमचा धर्म जर मजबूत असेल तरच तुम्हाला कुणीतरी रोखू शकणार नाही, नाहीतर अशी परिस्थिती निर्माण होईल की घरात घुसून लोक तुम्हाला मारतील. आजची परिस्थिती ही आहे, ऐंशी ते नव्वद टक्के असणारा हिंदू या देशामध्ये साठ टक्क्यावर आलेला आहे. याचा तुम्ही विचार करा, तुम्ही ठरवा काय करायचे ते. आणि म्हणून मोदी साहेबांची घोषणा आणि योगी साहेबांची घोषणा जी प्रामाणिक होते, बटेंगे तो कटेंगे, त्याचा प्रत्यय आलेला आहे. या देशाचे पंतप्रधान आणि या देशाचे गृहमंत्री ही सगळी मंडळी या पाकड्यांना, जे पाकिस्तानमधून जी रसद पुरवली जाते, या दहशतवाद्यांना, या अतिरेक्यांना, या लोकांना धडा शिकवल्याशिवाय हा देश स्वस्थ बसणार नाही, amitshah स्वस्थ बसणार नाहीत आणि इथला कुठलाही भारतीय म्हणून इथला कुठलाही हिंदुस्थानातला तरुण गप्प बसणार नाही. परंतु मिस्टर Sanjay Raut गांजावाला सारखी काही मूर्ख विचार करणारी माणसं पुढे येतात आणि राष्ट्राच्या प्रती ज्या संवेदना आहेत, ज्या विचार करण्याच्या ज्या पद्धती आहेत त्याच्यावर हे पाणी घालण्याचं काम करतात.